नमस्कार मित्रांनो, Ashu's recipe आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ओल्या तुरीच्या शेंगा कशा उकडायच्या आहे ते बघूया. तुरीच्या शेंगा हा शेतामध्ये मी छान अशा निब्बर निब्बर आणि खूप मोठ्या मोठ्या शेंगा मी तोडून घेतलेल्या आहे. तुरीच्या शेंगा या खाण्यासाठी आपल्याला थंडीमध्येच मिळतात आणि सीझन अनुसारच शेंगा हा आपल्याला खायला भेटतात. एका मोठ्या स्टीलच्या बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला सर्व शेंगा पाण्यामध्ये टाकून दोन पाण्याने आपल्याला शेंगा धुवून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व शेंगा धुवून घ्यायच्या आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. इथं मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये चांगलं पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे एक छोटी वाटी मी मीठ टाकत आहे. मीठ आपल्याला जास्तीचंच टाकायचं आहे कारण की शेंगा उकडायला मीठ जास्त लागते. उकडलेल्या शेंगा आई उकडून द्यायची आणि आपण खायचं, ती मजा वेगळीच असते. लहानपणीची आठवण असल्याकारणाने मी ही शेंगाची व्हिडिओ टाकत आहे. आता मी इथे कुकरला झाकण लावून घेणार आहे आणि गॅसवरती ठेवणार आहे. इथं आपण बघू शकता मी गॅसवर ठेवलेला आहे. आपल्याला दोन किंवा तीन शिट्ट्या छानपैकी होऊन द्यायच्या आहे. तीन शिट्ट्यामध्ये आपलं शेंगा छानपैकी उकडल्या जातात. त्यानंतर मी कुकर गॅसवरून खाली घेतलेला आहे. आता आपण कुकर खोलून बघूया. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्या शेंगा छानपैकी उकडलेल्या आहे. इथे मी तुम्हाला कुकरमधली शेंग काढून दाखवत आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने एकदम शेंग छानपैकी उकडलेली आहे. अशा पद्धतीने मी शेंगा उकडलेल्या आहे आणि आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहे. प्लेटमध्ये काढल्यानंतर आता तुम्ही ह्या शेंगा एकदम मजेने खाऊ शकतात. माझा शेंगाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.